शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर विष्णू मिल चाळ येथील जय महाराष्ट्र तरुण मंडळातर्फे लेझीमचा कसून सराव करण्यात येत आहे.
सोलापुरातील विष्णू मिल चाळ इथं सण उत्सव जल्लोषात साजरे होतात. इथल्या जय महाराष्ट्र तरुण मंडळाची शिवजयंतीसाठी जोरदार तयारी सध्या सुरू आहे. माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली हे मंडळ कार्यरत आहे. विविध सामाजिक उपक्रम मंडळाच्या वतीनं राबवण्यात येतात. यंदा मोठ्या प्रमाणावर शिवजयंती साजरी करण्याचा निर्धार मंडळाने केला आहे. दरम्यान लेझीमचा कसून सराव सध्या सुरू आहे. जय महाराष्ट्र तरुण मंडळाचे आधारस्तंभ माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी शिवजयंती उत्सवाबद्दल अधिक माहिती दिली. विधायक पद्धतीनं हा सोहळा साजरा व्हावा असं ते म्हणाले.
हा सोलापूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. नुसत्या सोलापुरात नसून देशभरामध्ये शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक देखावे, लेझीमचा खेळ, मलखांब अशा विविध पद्धतीतून आमच्या पूर्वजांनी ह्या चाळीमध्ये शिवजन्मोत्सवाची स्थापना केली. त्यानंतर आम्ही तीच प्रथा, तीच शिवजन्मोत्सव साजरी करायची प्रथा चालू ठेवली. आज मिल कामगार असेल, आज ही मिल कामगारांची चाळ आहे, परंतु सर्वधर्मीय लोक या उत्सवात आमच्या इथे सहभागी होतात आणि आमच्या या चाळीमध्ये शिवजयंती साजरी होती. आणि यावेळेला सोलापूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये शिवजयंती साजरी होणार आहे. आणि ह्या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य असतील, लेझीम असतील, मुलींच्या टिपऱ्या असतील, झांज पथक असेल. परंतु आम्ही सगळ्याच मंडळाला परवा सांगितलं, शिवरत्न शेटे साहेबांनी सांगितलं की डॉल्बी ही कृपया कुठल्याच मंडळाने लावू नये, त्याचे दुष्परिणाम काय आहेत हे सुद्धा त्यांनी संबोधित त्या ठिकाणी केलंय. आम्ही मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं डॉल्बीच्या संदर्भामध्ये हा निर्णय घेतलेला आहे. तरी कृपया मंडळाने आपली पारंपरिक वाद्य, पारंपरिक खेळ हे या शिवजयंतीत दाखवून एक सोलापूर शहराला वेगळा आनंद द्यावा ही विनंती करतो.
सोलापुरातील प्रमुख मंडळापैकी एक मंडळ म्हणून जय महाराष्ट्र तरुण मंडळाची ओळख आहे. शिवजयंती उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यासाठी एकच लगबग पाहावयास मिळत आहे.